अध्यक्ष महोदय, ह्या विषयामध्ये बिंदू कसे निश्चित करायचे याची एक प्रक्रिया आहे.
कोणती याची?
निवड सूची, निवड यादी.
पडळकर साहेब, आपण पॉइंटेड, पडळकर साहेब पॉइंटेड प्रश्न घ्या,
नाही नाही पॉइंटेड कळणारच नाही ना विषय काय आहे. विषय नाही, ह्या काय किरकोळ विषय नाही.
प्रश्न घ्या.
जमत नसेल तर मी बोलत नाही. मला काय नुसतं बाहेर बातमी देण्यासाठी बोलायचं नाही. विषय जर सविस्तर कळाला,
पडळकर साहेब, एक लक्षात घ्या, आज सतरा लक्षवेध्या दाखवलेल्या आहे, आपल्याला त्या वेळेमध्ये घ्यावे लागेल.
मी तीन वेळा हा विषय सभागृहात मांडलाय. जर तुम्हाला वेळ नसेल तर मी या विषयावरती बोलत नाही.
आपण पॉइंटेड प्रश्न विचारा आणि पॉइंटेड उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं, सर्वांना माझी विनंती आहे, सर्वांना विनंती आहे.
मला नुसतं काय या विषयावरती बोलायचं नाही. पॉइंटेड कळायला पाहिजे ना विषय काय आहे. विषय एवढा मोठा सिरियस आहे, पॉइंटेड बोलू शकत नाही मी. मला तुम्ही मला सविस्तर वेळ द्या या विषयामध्ये बोलायचा. हा मागासवर्गीयाचा सगळा विषय आहे, बिंदूमध्ये बदल झालाय आणि याच्याबद्दल सरकारनं निर्णय दिलेले आहेत. सरकारचे निर्णय काय आहेत? एकोणीसशे सत्त्याण्णवचं पत्रक आहे, सरकारचं भूमिका आहे की जर एखादा मुलगा मागासवर्गीय असेल आणि तो मेरिटमध्ये आला, तो खुल्यामध्ये बसत असेल तर तो खुल्यामध्ये घ्यावा. आता काय करतायत हे सगळे लोक, अधिकारी लोक, मागासवर्गीयांची मुलं ओपन मेरिटमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही ओपन मेरिटमध्ये दाखवत नाही त्यांना, परत तुम्ही त्याच्या जातीच्या बिंदूवरती दाखवताय. जातीच्या बिंदूवरती दाखवल्यानंतर त्याला जागाच मिळणार नाही ना. बरं, हे मी पुरावे घेऊन आलोय, मी काय असं तुम्हाला फेक बोलत नाही. अहो, मी या कळणारच नाही विषय. मी तीन वेळा बोललोय, नुसतं तीन वेळा बैठका केल्या.
मंत्री महोदय उत्तर द्या.
नाही नाही, अजून विषय ना पुढं.
बघा, मला सहकार्य करा पडळकर साहेब, पडळकर साहेब, आपण आपण प्रश्न घ्या, प्रश्नाची उत्तरं देते.
मला या विषयावरती बोलायचं नाही. माझी लक्षवेधी कॅन्सल करा. चला, प्रश्न नाही, मला उत्तर नको आहे. तुम्हाला जर न्याय द्यायचा नसेल, एवढा मोठा विषय, दोन तीन लाख लोकांच्यावरती अन्याय केलाय आणि ही जर सरकारची भूमिका असेल तर ही चुकीची भूमिका आहे.
आपण प्रश्न घ्या ना, मग आपण प्रश्न विचारा, उत्तर घेईल मंत्री महोदय.
प्रश्न काय विचारूच देत नाही तुम्ही, तर काय बोलणार आहे या विषयावरती?
हां बोला,
काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय पडळकर साहेब, विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन वास्तविक वेळेवर तुम्ही उपस्थित नव्हते. या या लक्षवेधी ही ऐकून घ्या, ऐक ऐकून घ्या. आता
आता उत्तर द्या.
तुम्ही मला ऐकू नका म्हणजे
अरे उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
मी मी अतिशय नम्र मी मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो, आपण नव्हते तरी मी थांबून राहिलेलो आहे. विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन आणि अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला विनंती केली की चौथी लक्षवेधी परत घ्या आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की वस्तुस्थिती समजून घ्या.
हो बरोबर.
विषयाचं गांभीर्य आम्हाला पण आहे. आपण जे काही मुद्दे उपस्थित करत असाल त्या मुद्द्यांचं चौकशी करू, कारवाई करू, परंतु आत्ताच्या घडीला जी काही आकडेवारी आहे आणि जी काही कार्यपद्धती संपन्न झालेली आहे ती पण तुम्ही ऐकून घ्या.